Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसनदी पात्रात आढळला एका 65 वर्षीय इसमाचा मृतदेह. पुसद येथील पुसनदी पात्रात विसर्जन पॉईंटजवळ दिनांक 8 जुलै रोजी एका 65 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीतील पुसनदी पात्रातील विसर्जन पॉईंटजवळ दिनांक 8 जुलै रोजी अंदाजे 7:30 वाजताच्या सुमारास काही व्यक्तींना नदीपात्रात एका व्यक्तीचा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसला. याबाबतची माहिती तात्काळ शहर पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर झालेत. त्या मृतदेहास पाण्याबाहेर काढण्यात आले आणि नंतर ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू केली असता सदर मृतक हे पुसद येथीलच असल्याचे निष्पन्न झाले. पप्पूजी सुहा खराडे, वयवर्ष अंदाजे 65, राहणार सायलीला नगर, पुसद असे समजले. त्यानंतर मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. या घटनेप्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. मृतक पप्पूजी खराडे हे शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे स्वीपर म्हणून कार्यरत होते व रिटायर्डसुद्धा झाले होते. सदर घटनेचा अधिक तपास शहर पोलिसांमार्फत सुरू आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.